बीड जिल्हा पुन्हा हादरला. जमावाच्या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांचा मृत्यू, तिसरा जखमी. गुरुवारी वाहिरा येथे रात्री दहाच्या दरम्यान तीन सख्ख्या भावांवर त्यांच्याच समाजातील काही लोकांनी लोखंडी रॉड, धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य एक भाऊ गंभीर जखमी झाल्याची घटना अंभोरा पोलीस ठाणे हद्दीत घडली. अजय विलास भोसले, भरत विलास भोसले असे मयतांची नावे असून कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी आहे. आष्टी तालुक्यातील हातोळण येथील अजय विलास भोसले, भरत विलास भोसले, कृष्णा विलास भोसले हे तिघे भाऊ वाहिरा येथे गुरुवारी आले होते आणि याच ठिकाणी वाहिरा गावातील व बाहेरील लोक जमा झाले होते. गुरुवारी दुपारपासून हे सगळे या ठिकाणी होते. रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान यातील काही लोकांनी या तीनही भावांवर लोखंडी रॉड, धारदार शस्त्राने हल्ला चढवला. या हल्ल्यात अजय विलास भोसले, भरत विलास भोसले या दोन्ही भावांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा भाऊ कृष्णा विलास भोसले हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहेत. या घटनेतील सात संशयित आरोपींना अंभोरा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. हा खून का आणि कोणत्या कारणावरून केला हे अद्याप समजलेलं नाही. दोनही मृतदेह आष्टी ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आले आहेत. घटनास्थळी अंभोरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरी पोलीस निरीक्षक मंगेश साळवे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत तावरे, बाबासाहेब गर्जे, मनोजकुमार खंडागळे, भरत माने, बाबुराव तांदळे, लुईस पवार, दत्तात्रय टकले, पोलीस अंमलदार शिवदास केदार, सतीश पैठणे, अमोल शिरसाट यांनी भेट देत मोठ्या शिताफीने सात संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
जिनात भोसले. मी गा गायांकडे होते, ते आले, दिराला मारलं तिथं. आधी मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला. तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्या त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही, मराठ्याच्या पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले, म दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, पण मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा काय झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं काय घट खड्ड्यात लापलेले होते ते, आणि गपचीप येऊन मारलं त्यांना.
Bureau report, S B N Marathi, Beed.